अंबड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर आनंद माघाडे यांनी केलेले उपोषण मागे घेण्यात आले. आनंद माघाडे यांनी 28 मे पासून उपोषण सुरू केले होते. अंबड शहरातील बाळानगरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले होते. अस्वच्छता पसरली होती, ती स्वच्छता करण्यात यावी अशी त्यांची मागणी होती. या संदर्भात वारंवार निवेदन देऊन देखील नगरपालिका प्रशासनाने कानडोळा करण्यात आला होता. अखेर माघाडे यांनी उपोषणाचे हत्यार उपसताच 2 जून रोजी मुख्याधिकारी उकिरडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन लवकरात लवकर समस्याचे निवारण होईल असे लेखी पत्र दिले. त्यानंतर आनंद माघाडे यांचे उपोषण मागे घेण्यात आले.
माझं नाव आनंद दयानंद मगाडे. मी बाळानगर इथे राहतो. गेल्या 6 दिवसापासून आम्ही नगर परिषदेच्या विरोधात आमरण उपोषण करत होतो. आमच्या काही मागण्या होत्या, रास्ता मागण्या होत्या आमच्या नालीविषयी, ड्रेनेज अंडरग्राऊंडच्या पाईपाविषयी. तर त्या मागण्या आज नगर परिषदेने मान्य केलेल्या आहेत. येणाऱ्या 3 महिन्याच्या आत ते हे सर्व काम पूर्ण करणार आहेत असं आश्वासन लेखी त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आज आम्ही उपोषण सोडलेलं आहे.
आनंद मागाडे, बाळानगर अंबड यांनी 6 दिवस आमरण उपोषण केलं होतं. आज ते आपल्याकडं ग्रामीण रुग्णालय SDH Ambad येथे भरती झालेले आहे. त्यांची तब्येत मागचे 2-3 दिवस खालावलेली होती, खूप शुगर कमी झाला होता. परवाला त्यांचा BP पण खूप कमी झाला होता. तर आपण सलाईन लावून त्यांचा BP वाढवला होता. त्या ठिकाणी जाऊन आपण 2 दिवसापासून त्यांना ॲडमिट व्हायचा विनंती करत होतो, तर आज ते ॲडमिट झालेले आहेत. आपल्या विनंतीला मान देऊन त्यांच्या मागण्या पण बहुतेक पूर्ण होत आहेत. तर त्याच्यामुळे त्यांचं काय आपण सगळे तपासणे जे आहे ते पाठवलेले आहेत. काही तपासणीचे रिपोर्ट आलेले आहे, ECG.